आता सलाईन लावावं लागेल, बिस्किट नाही खाल्लं.
बिस्किट पडे आले.
इकडे बघ, इकडे बघ, ए, डॉल इकडे बघ.
अरे पैसे लय रे, फिक्सिंग कशाला म्हणते?
घातला का?
Come to my new vlog guys. सकाळ सकाळी इंदापुरात कोणतरी काहीतरी घेणार आहेत ना या 2-3 दिवसात, त्याच्यामुळे आलोय आम्ही, पण बंद आहे. आज अजित पवारचं निधन झाल्यामुळं हे बंद केले, असा विषय आहे. चोयल्या पोरांची सगळ्या हे घेतो ईमेल ID आणि सगळ्यांना OTP मागतोय, आधार कार्ड मागतोय आणि सगळ्यांना लुटणार आहे. एक दिवस 2-4 दिवसात गावात जाणार आहे, सारं पैसे घेऊन डायरेक्ट गायब होणार आहे. चोयला करणार आहे का नाही असं?
काय बोललो भाऊ तुला आता, तुला काय बोलायला शब्दच नाही तर माझ्याकडे. पहिलं तुझ्यापासूनच करावं लागेल मला.
मग तर वागतोय पण मी नाही जेवणार.
ऊसाचं बिल समजा ना.
माझं सगळं चुतडा करून टाकून पहिला म्हणजे काय खरे, आज आहे तो उद्या नाही.
बिन करला फोन असं बघ.
गटूच्या दाऱ्यात पल्सर घेऊन.
छप्पा आणि काटा.
हा बोल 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 बोल. हा हा
चप्पा आणि काटा आणि 10 5 ठोका घेऊन ह्या जाय
वर टाकी वर.
हा हा चल खाली खाली पडायचा, तू नाही जाणार ना
सर साईडला घेतली हातात मी.
नाही नाही नाही, खाली पडत आहे.
काय, हातात नाही घ्यायचा, हातात नाही घ्यायचा, खाली खाली पडायचं. हा काटा आमचा काटा काटा.
हा धर आमचं छप्पा.
अरे कुठे काटा काटा ए, काटा ए, काटा ए, काय ते काटा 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 ए काटा काटा ए या अमर भाई लय चिडतय.
छप्पा ना आला काही.
ए, काटा आहे.
अरे छप्पाच आहे की मग आपला छप्पाच आहे की.
अरे मग काटा आला की.
छप्पा ना आला का? छप्पन काटा करतो का?
अरे आमचा छप्पा आहे.
बर चला,
अच्छा, तिकडे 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 तिकडे.
काही विषय नाही. असं तसं हे हारणारच आहेत हे प्लेअर, सगळं इम्पोर्टेड प्लेअर आहेत. ही बघा प्लेअर दिवसा दिसतोय, रातचा असा दिसला नसता. आणि ही बी त्याच्याच मावशीचा मुलगा आहे.
बॉल टाकताना हात नाही निघाव.
चल मला ह्यांनी लय तांगावलंय, ग्राउंडच्या पग इकडं आणायला लावला. दगड का आणतोय लागन तिकडं बॅट म्हणून इकडं थांबवलंय मला फायबरची बॅट आणि बॉल लावतोय. यो ओम पाय बॉल आणतोय, ओम पाय दगड आणतोय बॉल. गोट्या पाय जाईन बॉल संग. एक नंबर अशी सोयल बॉलिंग करतोय.
तऱ्हेने सगळे आउट केलेले. ए राणा किती त्यांच्या रा?
एकट्याला एकट्याला
24 रानाच्या वर, 24 रानाच्या वर ह्यांची वर नाही.
खाली खाली जा की.
मला लगेच तू टेम्पलेस घेऊन मला द्या.
टेम्पलेट मला बसला तर ठीक बॉल.
कोण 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 इकडे बॅटिंगला आता मी येणार आहे म्हणून बॅटिंगला मी येणार.
ओ दमान टाका गड्यानो.
24 रनाच्या वर ह्यांची रन नाही.
आता एकाच ओव्हर मध्ये 28 रन आहे, एकाच ओव्हर मध्ये 28 रन
Tyre tyre sorry trial trial ball टाका.
काय? हा. ए तुझे
आहे.
वा वा, well try, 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 well try. Okay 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 okay. शाबाश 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 शाबाश. भारताचं भविष्य ओमच्या हातात.
बॅट टाकून पळा, बॅट टाकून पळा.
की राणा किती?
2
5. तुझ्या आईला बरगडी शेकली.
4 बॉल
काय करतोय पिन?
3 म्हणजे
मोबाईल चालू नाही. वा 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 वा, चौकार. आजा तऱ्हेने ओमने लावला चौकार.
4 रन.
बा आजा तर बालंदाजी करून बॅट्समन महेंद्र लोखंडेचे चिरंजीव. ए पोरांनो, ए गोट्या बॉल टाक.
एक बॉल, एक बॉल, एक बॉल राहिला. पैसे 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 द्या आधी, पैसे द्या आमचे.
बाळा बिस्किट पुडा आणाय. गोट्याने पहिल्या ओव्हर मध्येच बॅट जिंकवली. 6 बॉल 6 सिक्स. युवराज सिंग नंतर पहिलाच रेकॉर्ड.
आता मी दोन बॉल खेळलो.
ए अमर भाया जा की आणाय. नाही आधी आण, ती म्हणते मॅच झाले आणू.
नाही नाही नाही, झाली. पैसे द्या आधी, आधी पैसे, आधी पैसे.
ते पैसे तर दे आमच्याकडे.
10 रुपये, 10 रुपये. 10 रुपये 10 ठरलंय.
ए ए एक सगळ्यांना काय
नाही नाही नाही, 10 रुपये, 10 रुपये.
10 रुपये
अमर शिंदे टाकली बॉल. ओके सिक्स लावला. इकडे बघ, इकडे बघ, डॉल इकडे बघ.
थांबत नाही आज.
<laughs>
थांबत नाही, ताणत नाही.
इकडे हाण. अरे परत गेला का बॉल टाकल्या पुढं?
बॉल टाकल्या पुढे सारखी.
वाईट आहे, वाईट आहे.
त्याने बॉल हरवला.
आम्ही पण आम्ही आम्हाला
पहिल्यांदा हरवला, दुसरा बी हरवला. रन किती झालेत? रन किती झालेत?
रन किती झाले? 66.
आणि दोनदा तर बॉलच हरवला.
हा, गावला का?
दोनदा तर बोल. खरं काहीच गमला गमला चालतंय.
राणा 55 आहे पण मी सासू सांगितलं म्हणून सासू
इथं आता मॅच एंड होत असेल, मॅच इथंच एंड होत असेल. बॉल गमला आता.
बॉल हरवला. निम निम
नाही नाही.
ए आणताय किती बॉल?
निम बॉल नाही म्हणतोय.
आईला का खेळू की उद्या?
निम निम
का बरं
किती चिडतोय र?
उद्या खेळू की बॉल हरवलाय परत दुसरा हरवला म्हणजे
निम निम
10 मिनिटात आला तर ठीक आहे रे, नाही
कसं?
नाहीतर घरी जाण्यात येईल.
बरं. कारण आता तिकडं
आणि नाही तर बिस्किट फटा डायरेक्ट सांगून टाक.
होय आता बिस्किट पुढे नाही, आता मोठं काहीतरी
अजून एक दुसरी मॅच, अजून एक दुसरी मॅच.
काय
क्वार्टर पिटर.
क्वार्टर नाही, बिस्किट सांग. ती बी कुठला सांग माहिती, ओरिओ सांग. 5 1 2 3 5.
ए अमर भाई, तू पैन चुकीची लावली बर का.
ए, हे पहिल्यांदा नाही पैसे लावली.
काय लावलेले?
सगळ्यांनी 10,000 रुपये द्यायचं होतं.
नाही, ही परत नाही म्हणला.
ए, तुझं बजेट आहे का 10 रुपये द्यायचं?
तू नाही मला पवन नका चिडू चिडू नका.
मी म्हणलं डायरेक्ट बिस्किट पुढं.
मग कशाला पैसे लावतो तू बाळा?
ही डायरेक्ट दूध देणार आहे म्हशीचं.
ए, ते रात्रीच पिऊन आले का बस?
तू काय बस रे.
सोन्याला पहिले बॉल पळायला लावला आणि पळलोच नाही.
यो सोन्याला
ए, सोन्याला पहिला बॉल पळायला लावला, दुसरा पळलोच नाही.
अयो, वरनं सण्याला मग बॉल अडव.
शिवे देऊ नका की.
बॉल चौकात गेला असता.
पण अरे अमर भाईला काय टीम आहे ही तुमची?
तुम्ही 190% कुणामुळे हारतात माहिती का बाबा?
हा? अमर शिंदे.
येडे.
दोन शब्द, दोन शब्द बोला.
ए, चला. ए, बॉल आला. नाचा, ए, बॉल आला.
चला चला बोला. काय बोला?
मला खरं बोला लावलं होतं.
मी ही कोर्टात व्हिडिओ जाणार.
कोर्टात जाऊ.
मी डायरेक्ट केस.
तिथं एक चौकार हाणला.
ए, 46 आणि 4 50.
दोन सिक्स.
ए कडा दोन. ए
ऐक, ए शांत बस.
खरं.
50 आणि 4.
आरला का तिकडे एक लावला सिक्स नाही.
हे चालू शेवटची ओव्हर. 56 म्हणतोय.
हे किती रन आहेत?
66 द्या.
आई शपथ.
ए, मग मी खरं खरं सगळ्यांना सांगू का?
66 खरं खरं सांगा.
सांगू का सगळ्यांना? सगळ्यांना सांगू का मी? 4 बॉल.
सगळी किस्सा उघडकीस यायला लागलाय, किस्सा
आता 3 बॉल झाले, ती चौथा बॉल आहे.
दोन बॉल किती? 4 बॉल झाले.
उघडकीस यायला लागलाय. ए 3 बॉल लागा आता तर.
चार चार 3 बॉल झाले, 3 बॉल, 3 बॉल, 3 बॉल.
हा
ही 4 वाईड आहे.
वाईट आहे, वाईट.
काय बॉल वाटे?
अरे तू डाबऱ्या कशाला थांबलाय? मी सांगतोय.
अरे मग
बर.
अमर भाई लय पिंडी बॉल आहे, धडकून माघार येतोय.
बघ की.
एक बॉल, एक बॉल, हा, एक बॉल.
मागं गेला का वाईट आहे.
4 ball, 4 ball, 4 ball.
गोटे एक बॉल पळे.
षटकार. बॉल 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 कुठं लावलाय? बॉल दिसला नाही. पोरं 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 डायरेक्ट असं असतं.
झालेलं आहे आता मॅच.
ए, एक बॉल राहिला अजून. आला बॉल.
बोला नाही, बोला ना, बोला ना. हे बोला ना की बाबा.
ए बोला, चल.
काय बोला दी चल दा.
चल बोल, बोला.
तुझं दादी पहिलं आमचे बिस्किट पुढे व्हायला.
कसला दा?
गोटे एवढं तू युवराज सिंग सारखं का कसं काय खेळायला लागला?
उद्या आता ह्यांची
6 बॉलचा 6. जरा दोन दोन शब्द, दोन शब्द इकडे जवळ ये, जवळ ये.
मला पण सांगितलं नाही म्हणून. मुलाखत तुझी मुलाखत.
महत्वाचा काय विषय होता?
मुलाखत मुलाखत. माईक घ्या.
हा, थांब, माईक थांब की माईक.
थांब, माईक आहे की?
हा, माईक आहे.
विषय काय होता, तीनच बॉल राहिलेलं, तीनच बॉल राहिलेलं, तीन मधला एक हरवायचाच होता मला.
मोठ्याने बोल. हा हा,
परत आपली बॅट बॉलिंग करायला लागली असती ना आपल्याला, फिल्डिंग करायला लागली असती.
म्हणजे फिल्डिंग करायला लागले. हा बरोबर बरोबर. हे असं
राजकारण माझ्या कंटिन्यू डोक्यात असतं.
आजी दादा
एक बॉल राहिला, ही हरवा परत यांच्या बॉलच आणणं होत नाही.
बस. अरे हीच बॉल गावत नाही.
गौला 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 गौला.
ए, तो नाही इन्साफ आहे.
ओय, ओ, माझं दम भरला बस.
कस काय
पोरांनी बॉल जवळजवळ 200-300 किलोमीटर लांबून आणला जाऊ.
दोन्ही गावला, आता काय करायचं? एकच बॉल आहे.
दोन्ही
काय लावा आता ही कुठतरी त्याला म्हणा दोन्ही संघ टाक.
ए, 62 ना अमर भाया.
दोन्ही बॉल संघ टाक.
66.
तुझ्या
किती फोन वाढवली आहे.
ते राणा सांगा तुम्हीच किती.
ओय, राणा किती झाल्या?
72 का 82?
राणा किती झाल्या?
ए, 82.
ओ शेठ, राणा किती झाले?
रन किती झाली?
82, 82. अरे पण तुम्ही प्लेअर असला कसला घेतलाय? सगळी आखीवर ह्यानीच आणली या.
गडी कोण
गडी गडी.
गाड्याला येत नव्हतोय.
ए, अजून एकदा. अयो. ए, अजून एकदा, अजून एकदा. ओम शब्द ही शास्त्र.
शब्द हे शास्त्र असतं आपल्याकडे.
मला आवडतं, मला आवडतं, मला आवडतं. ह्याच्यामुळेच मी झाली ह्यांना 10 दिलं.
शब्द हे शास्त्र.
फिल्डिंगच फिल्डिंगच मग मॅच.
मॅच बिल्डिंगच आहे ना आमच्या बिल्डिंग 10 दिलं समजे बिल्डिंग.
विषय कट, विषय कट, विषय.
आणि ती बी ह्यांचं 10 जिंकलेलं काय नाही प्रॉफिट ना तोटा. ह्यांना उलटलंय तांगावलं. ह्यांना सगळ्यांना अर्धी अर्धी बाटली चालायला लावा.
दोन बॉल आणलं उडकून यांनी.
अर्धी अर्धी बॉटल चालायला.
हा.
अरे आणलं की तुम्ही बास केलं.
कोणी
मॅच होती का तुम्ही?
नाही नाही, आम्ही नव्हतं बस करणार, तुम्हीच पैशाचं पैसे घाल.
नाही, फिक्सिंग कशाला म्हणतात? फिक्सिंग कशाला म्हणतात? फिक्सिंग कशाला म्हणतात?
बस करणार नव्हतं.
नाही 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 नाही.
आमचं प्लेअर
अरे अमर भाया,
अरे बायचा काय विषयच नाही.
षटकार लावला आणि लागला बा.
तसा नाही विषय.
नाही नाही नाही
अरे पैसे लय रे, फिक्सिंग कशाला म्हणतात?
फिक्सिंग कशाला म्हणतात?
घातला का?
पैसे पैसे बिनल नाही तर
अरे पैशावाली पार्टी समोर असली किरकोळ कसं असतं?
पैशावाले पैशाला बिनल नाही तर.
ए, थांब. पैशावाल्या पार्टी समोर ही बाकी किरकोळ कालवा करणार आहे.
अरे तुम्ही फिक्सिंग कशाला म्हणतात?
कसं आहे?
10 रुपये दिले, विषय संपला.
चला अजून 20 रुपये खेळा.
कोण?
चला चला, हा
100 रुपयावर खेळू, चला.
लाव 100 वर, लावा 100, चला लावा 100.
चला, 100 घ्या.
कोण कोण माहितीये का?
ए दे, चल 100, 100 100 दे.
मी, सोयल्या, पाहुण्या, अमर
ओके
तिघ तुमच्यातले पण तिघ.
हा, दे 100, चल.
भाई, दोघं तिघ तिघात.
ओके, 100 रुपये चल.
आणि दे, चल
ए थांब,
देतो की जरा आणि 100 रुपये चल.
दे. ए त्याच्यापाशी काय संबंध? मी मेंबर आहे.
ए थांब थांब, ए ए ए, 100 मी देणार इमानदारी देणार.
आणि टीम माझी, टीम माझी, पोरं माझी,
आणायचं बिनायचं काय नाही.
पोरं कुठली तुझी?
ही माझी पोरं, टीम माझी.
हो
तुला काय होतं?
हाय हाय की
मामाला हाणतोय.
ए ऐक की, ए ऐक की,
हाय तेवढी. आणि 100 रुपये दे दे.
तू ही ही तिघ, एक दोन तीन.
टीम मेंबर मी या, टीम मेंबर माझी टीम आहे, पोरं
असला म्हणून
ए अरे
माझी. मला पोरांना 100 100 रेड बुल जाते, पोरं सांभाळायचं चुकायचं.
सलाईन लावा लागेल तर जरा कमी कालवा कर. तू, मी, सोयल्या, ही एक दोन तीन, 100 वर मॅच हाय.
हाय हाय हाय
तेवढे नको, तुला
नाही
ए ए ए
कालवा कर.
दोन ओव्हरची फक्त तिघ तिघ, दोन दोन ओव्हरची तिघ तिघ, दोन
ए ए ऐक की, ए
हे पाय पुरा
ओव्हरची,
मला काय
येडे.
दोन ओव्हरची असू दे की.
खेळायचंच नाही, बस. मला खेळायचं नाही, तुमची तुम्ही खेळा.
हा 100 रुपये दे की.
मला
100 रुपये देणार की.
दे की मग बघू.
दे 100, तू आधी 100 दे की.
माझ्याकडे दे इकडं.
आधी ऐक ऐक ऐक, ए थांब, ए थांब, ए थांब, ए थांब.
नाही ऑनलाईन
बसलाय काय म्हणतात खजिनदार, खजिनदार.
ए द्या हो, द्या 100 द्या, 100 100 सोडा की.
बाहेर लावलाय
फिक्सिंग कशा?
किती ठेवतो काय तुमच्या दम नाही तर काय दे की तू.
100 माझ्याकडे दे की. अरे मी अध्यक्ष आहे टीमचा.
हर प्लेअर मी देतो धर बघ फक्त तिकडे.
अरे माझ्या ऑनलाईन पैसे सोडणार लगेच.
सोड माझे.
शिवी का देतोय लागा?
दे ना पैसे मग.
माझ्या नंबरवर सोड.
ए ए ऐक की,
सोयल्याकडे मोबाईल दे जाऊ.
हा.
100 तुझं माझ्या हातात दे.
सोयल्या मी ह्याला 100 रुपये सोडतो, मोबाईल तुझ्याकडे ठेवायला.
मी हे पण 100 रुपये देतो, तुमचं 100 रुपये दे, पण माझ्याकडे दे 100 रुपये.
नाही, त्याचा काय संबंध? मी मग अध्यक्ष आहे का टीमचा?
चल.
नाही नाही, ऐक ऐक, तू 100 आमच्याकडे दे, तुझं आमचं 100 तुझ्याकडे राहू दे.
हा, सोड.
हा.
सोड सोड पैसे.
सोप्यात सोपं.
ए सोड 100.
काय की माझे बघू दे.
ए पण आधी आधी कॅश, आधी हातात, आधी हातात.
बरोबर आहे का नाही? ऐक की, ऐक की. ए डोले, ऐक की.
लय भारी आहे.
सॉरी पवन, 100 ह्यांचं आपल्याकडे, आपलं 100 ह्यांच्याकडे, बरोबर का नाही?
डोलं. दे 100 रुपये बघू पण.
ऑनलाईन सोडतो.
नाही, ऑनलाईन नाही.
ए सोने, सोड रे ऑनलाईन.
अरे मी काय म्हणतो ऐक की का.
सोडा की नंबर.
ह्याच्याकडे कॅमेरा कर. हा, 100 रुपये आहेत का तुझ्याकडे? अरे ऑनलाईन आपले मस्ती 20,000 आहेत, पण कसं आहे हे ह्यांना काय बिघाड
हा काय?
अरे आबरू घालू नका ना. ए चल, ए चल, ए
तुला काय?
अरे 100
चल,
ए बरं, हजारने मॅच,
रुपये नाही तुमच्याकडे.
अरे चल रे चल.
हजारने 2000.
चल हजार नाही. हा आणि चल 2000.
नाही, 2000
नाही नाही, चार चार चार
2000 चल हा.
पाच,
चार चार.
4000 पण हा.
ए पाच, 5000.
ए चल 5000. हा चल 5000.
पाच,
लाव पैसे, लाव लाव पैसे, लाव पैसे, ए लाव
चल चल पैसे. हा.
6000.
पैसे, लाव पैसे.
ए लगा तू बी लगा.
इकडं देतोय गपची. एक एक दे, एक आमच्या टीमला, एक आमच्या टीमला दे की.
काय?
तो गोट्या. ए, काळे इकडे भाडे.
काय लागा गाट्या, पाचच्या बिस्किट साठी,
तुमची बिस्किट पुढे यायला लागली ना.
पाचच्या बिस्किट साठी,
ए नाही, बिस्किट पुड्यासमोर कॉम्प्रोमाइज नाही.
बघा बिस्किट पुढे यायला लागली तुझ्या.
पाचच्या बिस्किट साठी तू गेला.
अरे आता सलाईन लावावं लागेल, बिस्किट नाही खाल्लं.
बिस्किट पुढे यायला लागला.
शी, काय झाला गाव वाचला रे. जेवढा नेता बदलत नाही तेवढा तू बदलला.
ए ह्याला अर्धे अर्धे रुपये बिस्किट पुढे.
माझा बिस्किट पुडा आहे ती इमानदारीने, तुम्ही मला नाही विचारता 10 रुपये दिलेत त्यांना.
त्या पोराचा जुलाब पितो का?
ए आहेत का, झालेत का तुला? अरे नाही झालं, आता काय प्यायचं?
मग त्याला करायला लाव जुलाब.
बिस्किट पण असं काय?
झालेत बा तुझं दिला.
गाईज, तर आपला आजचा ब्लॉग इथे चेंज होतोय. भेटूया नवीन उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.